कुन्नूरच्या शेतकऱ्याने घेतले विक्रमी वांगी उत्पादन, 2 महिन्यातच मिळाले 5 टन वांगी, 15 लाखाचे उत्पन्न मिळणार. नमस्कार, कृषी क्रांतीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण भेट देणार आहोत फोंड्या माळावर पिकवलेल्या गॅलन वांग्याच्या प्लॉटला. कुन्नूर येथील युवा शेतकरी किरण रामचंद्र माने यांनी 60 गुंठ्याच्या फोंड्या माळावर विक्रमी वांगी उत्पादन घेतले आहे. 2 महिन्यातच 5 टनापेक्षा अधिक वांगी उत्पादन त्यांनी घेतले आहे. कुन्नूर येथील युवा शेतकरी किरण माने यांनी नव्या तंत्राचा अवलंब करत फोंड्या माळावर वांगी हे पीक घेतले. बेळगाव जिल्ह्यात पहिल्यांदाच गॅलन नावाच्या वांग्याचे पीक त्यांनी घेतले आहे आणि 5 टनाहून अधिक उत्पन्न मिळवत एक नवा आदर्श त्यांनी निर्माण केला आहे.
रोपं आणून लागण केली 6 जानेवारीला. आज 2 महिन्यानं ह्या प्लॉटचा आता तोडणी चालू आहे. आता एकूण आमचे 5 टन पहिला तोडा झालेला आहे ह्या गॅलन वांग्याचा. परत एक गॅलन वांग हे 1.5 किलो ते 1.75 किलोपर्यंत एक आहे, म्हणजे एक 500 ते एक 800 ग्रॅम वजनाचा आहे, 1 किलो 800 ग्रॅमपर्यंत. आता 5 टन झालेला आहे आणि सरासरी भाव आता आम्हाला 20 रुपयाने लागलेला आहे आत्ताचा चालूचा सुरुवातीला. अजून इथून वाढणार असं म्हणतात, पण बघूया किती होते ते. पाणी आमचं विहिरीचं आहे पाणी आणि ड्रिप पद्धत आहे सगळं. नाही नाही, दिवसावर सोडतोय, म्हणजे रोज 1-2 तास पाणी आम्ही याला सोडतोय. औषध व्यवस्था सगळं आम्ही ब्रह्मा शेती म्हणून आहे, केशव पाटील आणि नितीन कुर्णे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा प्लॉट ठेवलेला आहे आणि रोज आम्ही एक दिवस आड करून आम्ही याची औषधाची फवारणी करतोय. त्यांना फोन करून विचारतोय आम्ही, आज किती बॉक्स तोडू म्हणून. मग तिने सांगतात आज उद्या 40 बॉक्स लावून द्या किंवा 50 लावून द्या, 70 लावून द्या. त्या पद्धतीनं बेळगाव मार्केटला आम्ही हा माल विनायक पाटलांच्याकडे पाठवतोय.
सध्या दर काय आहे?
आता सध्या दर 20 रुपये चालू आहे आता किलो.
म्हणजे या परिसरामध्ये ही वांग्याचं पीक बरेच शेतकरी केले.
करणार हो.
अशा पद्धतीचं वांग्याचं पीक कुठं तुम्ही काय ह्या भागात कुठं केलेलं बघितलं की नाही? कोण तुम्हाला हे प्रेरणा वगैरे काय?
ही प्रेरणा आम्ही हे जे ब्रह्मा शेतीमधूनच आम्हाला मिळाली आणि एका ठिकाणी चिखलीमध्ये, नाणेबाई चिखलीमध्ये ते एका ठिकाणी केलेला होता, तो आम्ही बघून आलो आणि त्यानंतर आम्ही पण ठरवलं की हा घ्यायचा म्हणून. आता सध्या हे पीक सांगलीपासून ते बेळगावपर्यंत फक्त आता माझं एकट्याचंच आहे, म्हणजे ते सांगलीच्या पुढं काय माहीत नाही की आहे की नाही, पण आता सध्या तर नाही आहे सांगलीपर्यंत. सांगली ते बेळगाव या ह्याच्यात कुठंच नाही, माझा एकच प्रॉडक्ट आता 1.5 एकराला.
परिस्थितीमध्ये काम
जिद्द आणि चिकाटीच्या बळावर शेती केल्यास ती फायदेशीर ठरू शकते, हे किरण माने यांनी वांगी उत्पादन घेऊन दाखवून दिले आहे.
खत व्यवस्थापन आम्ही DAP 10-26-26, MOP, परत इतर सर्व
किती दिवसानं काढता?
करताय?
काय ते?
व्यवस्थापन.
खत आता बेसल डोस आम्ही एकदाच टाकतोय. सुरुवातीला बेड तयार करतोय, मग तिथून पुढे मायक्रोन्यूट्रिएंट्स असं एक दिवस आडानं आम्ही सोडतोय 7 किलो प्रमाणे, 12 61 0 0 50.
झाल्यानंतर शेणखत वगैरे काय असं?
हा, नांगरटीच्या अगोदर 10 ट्रॉली शेणखत टाकलेला आहे आम्ही नांगरटीच्या अगोदर. परत मायक्रोन्यूट्रिएंट सोडतोय 7 किलो.
या आमच्या चॅनल माध्यमातून शेतकऱ्यांना काय सांगू शकाल?
शेतकऱ्यांना व शेतकऱ्यांच्या मुलांना मी एवढंच सांगू शकतो की नोकरीच्या मागे न धावणारे, म्हणजे ज्यांची शेती आहे त्या लोकांनी, म्हणजे त्यांच्या मुलांनी नोकरीच्या मागे न धावता जर चांगली मिळाली नोकरी तर करण्यात काय हरकत नाही, पण जर साध्या यासाठी MIDC वगैरे असलं करण्यापेक्षा असं घरची शेती असली तर आधुनिक पद्धतीने शेती करून, माहिती गोळा करून, सर्वत्र फिरून ज्या ज्या त्या ठिकाणी जाऊन जरा माहिती गोळा करून जर शेती केली तर भरघोस उत्पादन आम्ही मिळवू शकतो.
शेती नुकसानीत जात आहे असे म्हणत अनेकांनी वडिलोपार्जित जमीन विकल्या. मात्र शेतीतंत्राच्या सल्ल्यानुसार आधुनिक पद्धतीने शेती केल्यास शेतीतून भरपूर उत्पन्न मिळू शकते, हे किरण माने यांनी दाखवून दिले आहे. माने यांनी आई कमल माने, भाऊ सुशांत माने आणि पत्नी सौ सविता माने यांच्या सहकार्यातून 60 गुंठे क्षेत्रात गॅलन वांग्याचे भरघोस उत्पन्न घेतले आहे. माळरानावर वांगीचे पीक घेत असताना शेत कशा पद्धतीने तयार करायला पाहिजे याबाबतची माहिती किरण माने यांनी दिली.
नाहीच.
बघत म्हणजे मिळत नाही.
होय, नाही मिळत.
एकंदरीत.
होय.
हे कशासाठी वापरतात जास्त?
हे हॉटेल लाईनला जास्त वापरतात हे. परत इकडे उडपी साईडला हे आमचं साठी हे जास्त वापरतात आणि हॉटेल लाईनला बैंगन मसाला वगैरे यासाठी जास्त प्रमाणात.
किती महिन्याचं पीक आहे?
हे वर्ष तसं म्हटलं तर वर्षभर जात आहे, फक्त आम्ही पण 6 महिने तर आम्हाला हे भरपूर उत्पादन मिळतं.
म्हणजे काय उत्पन्न तुम्ही याचं धरलाय?
आम्ही कमीत कमी 50 टन उत्पन्न धरलंय कमीत कमी.
आता मार्केटमध्ये काय दर आहे टनाला?
आता 20,000 रुपये टन आहे. होय, आता आमचा पहिला तोडा आता 5 टनाचा झालेला आहे. यामधून पहिला आता सुरुवातच केलेली आहे मी, हे अजून पहिला तोडा पूर्ण पण झालेला नाही अजून. 5 टना पण हे पहिला तोडा निघतोय आमचा.
माळरानावर पहिल्यांदा ट्रॅक्टरच्या साहाय्याने आडवी उभी नांगरट करण्यात आली. त्यानंतर 10 ट्रेलर शेणखत सोडून त्यामध्ये रोटर मारण्यात आले. लाईन आउट पद्धतीने 5 फूट अंतर ठेवून बेड तयार करण्यात आले. त्यामध्ये विविध खतांची मात्रा देण्यात आली. बेड तयार करून त्यावर बायो फर्टिलायझरचा डोसही देण्यात आला. ठिबक सिंचन पद्धतीने या वांगी पिकाला पाणी देण्यात आले आहे, तर मल्चिंग बेडवर वांग्याची रोपे लावण्यात आली होती.
मल्चिंग पेपरवर हे वांगी पीक घेण्यात आले आहे. पाणी हे ठिबक सिंचनद्वारे देण्यात आले आहे. रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी 5 फूट उंचीचे नेटही बांधण्यात आले आहे. 60 गुंठ्यात 2000 काट्या रोवण्यात आल्या आणि 5 फुटावर तार बांधून घेण्यात आले आहे. या वांग्याची रोपे सुमारे 5 फुटापर्यंत उंच झाले आहेत. या काट्यांचा आधार त्यांना लाभला. रोप लावणीपासून ते फळ तोडणीपर्यंत या पिकाची चांगल्या पद्धतीने काळजी घेतल्याने भरघोस उत्पन्न मिळाले आणि शेती फायद्यात आली. 6 जानेवारीला वांग्याच्या रोपाची लागण करण्यात आली होती. 6000 रोपं लावण्यात आली होती. 21 दिवसापर्यंत विविध डोस आणि खताची मात्रा दिल्याने वांगी उत्पन्न भरघोस मिळाले आहे.